स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका महत्त्वाच्या चॅनलमध्ये. आज आहे मौनी अमावस्या. अमावस्याचा कालावधी मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी संध्याकाळी साडेसात नंतर सुरू होणार आहे आणि बुधवारी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान संपणार आहे. सूर्योदयानुसार एकोणतीस तारखेला अमावस्या आहे. अमावस्या म्हटलं तर हा दिवस घरातील वाईट बाधा, कटकट बाहेर काढण्याचा दिवस. घरातील ज्या काही आजारपण आहे, संकट, दुःख, त्रास यातून मार्ग काढण्याचा दिवस. आपण प्रत्येकजण अमावस्याच्या दिवशी काही ना काही करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये अमावस्याच्या दिवशी असे काही प्रभावी उपाय जे आपल्याला आपल्या वास्तुदोषामध्ये करणार करायचे आहे. वास्तुदोष होऊ नये, वास्तूमध्ये जर कुठला दो संकट असेल, दुःख असेल किंवा एखादा दोष असेल तर नक्कीच तो याने कमी होईल. कुठला आहे बरं तो उपाय, ते आपण बघूया. उमरा. उमरा ही घराची सीमारेषा असते. आपण नेहमी म्हणत असतो, उमऱ्याच्या बाहेर जे काही आहे तुझं, उमऱ्याच्या आत आणायचं नाही. याचा अर्थ काय, आपले जे काही संकट आहे, दुःख आहे, जी काही दरिद्री आहे ती उमऱ्यातूनच आपल्या घरात प्रवेश करते. प्रत्येक घराला उमरा असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जे लोक वास्तुशास्त्र पाळतात ते लोक उमऱ्याला सुद्धा तेवढंच महत्त्व देतात. ह्या उमऱ्याला दररोज आपल्याला त्याची पूजा करायची असते. उमरा दररोज स्वच्छ करायचा असतो. भले तुम्हाला रोज करणं शक्य होत नाही तरी दर अमावस्येला उमऱ्यावर हळदीचं लेपन करावं. हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तर एखादं पाणी घ्या, त्याच्यामध्ये गोमूत्र घ्या, थोडीशी हळद टाका आणि त्याचा स्प्रे बॉटलमध्ये ठेवून ते तुमच्या घराच्या उंबऱ्यावर तुम्ही शिंपडू शकता. आता हा जो उंबरा आहे, तुमचं स्वतःचं घर असेल तरी तुम्ही करू शकता, तुम्ही भाडेतत्वावर राहत असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. अमावस्याच्या दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या घरातली दरिद्री, कटकट, नकारात्मकता, वाईट शक्ती, बाधा, संकट जी काही चालू असेल ते दूर होतील. हळूहळू घराची प्रगती व्हायला लागेल. तुम्ही भाड्याच्या घरावर असेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करायचा कधी? अर्थात अमावस्याच्या कालावधीमध्ये सकाळी उठून जेव्हा बाहेरची सडा रांगोळी आपण करतो त्याच्या आधी उंबऱ्यावर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून उंबरा स्वच्छ करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन न करता किंवा तुमची इच्छा असेल तर तेही तुम्ही करू शकता. नाही शक्य होत तर स्प्रे बॉटलमध्ये हळद आणि गोमूत्र आणि पाणी एकत्रित करून ते आपल्या उंबऱ्यावर शिंपडायचं आहे. ज्यांच्याकडे स्प्रे बाटली नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी कुठल्याही एखाद्या भांड्यामध्ये हे तिन्ही जिन्नस एकत्र करावे आणि ते आपल्या उंबऱ्यावर थोडे थोडे टाकावे. नक्कीच घरात दोष, संकट, दुःख येणार नाही. जर नजरबाधा झाली असेल तर ती सुद्धा कमी होईल. हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. गोमूत्र, गाईच्या गाईपासून मिळणारे जे पाच तत्व आहे त्यात गोमूत्र एक महत्त्वाचं आहे. गोमूत्र घरात शिंपडल्याने सुद्धा घरात कितलीही प्रकारची नकारात्मक असो, काही वाईट दोष असो, तो सुद्धा कमी होतो. या गोमूत्राचे अनन्य सा साधारण असं महत्त्व आहे. ह्याच गोमूत्राचा वापर आपल्याला आपल्या उंबरा स्वच्छ करण्यासाठी करायचा आहे, उंबरा सारवण्यासाठी करायचा आहे. हळद हळद ही भगवान विष्णूंची सुद्धा प्रिय आहे आणि माता लक्ष्मीलाही सुद्धा तेवढीच प्रिय आहे. हळदीचे आध्यात्मिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या तेवढंच महत्त्व आहे. हळद जर आपण वैज्ञानिकदृष्ट्या बघितली तर आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही हळद टाकता तेव्हा कितीतरी तुम्हाला एखादा व्याधी असेल, त्रास असेल तर तो सुद्धा कमी होतो. अशा या हळदीचा फायदा आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. सकाळी उठल्यावर शुचिर्भूत होऊन हा उपाय करताना आधी सुरुवातीला आपण आंघोळ करावी, मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. मुख्य दरवाजा स्वच्छ करून झाल्यावर उंबऱ्याला हळदीचं लेपन करण्याच्या आधी किंवा लेपन जरी केलं तरी चालेल. त्याच्यानंतर उंबऱ्याची पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप ओवाळावा. उंबऱ्यावर असणाऱ्या गणपती बाप्पाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला संपूर्ण अशी छान सेवा करायची आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी मौन व्रत धारण करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. धर्मशास्त्र असं सांगतं की मौनी अमावस्येला जर तुम्ही उपवास केला आणि मौन धारण केलं, कोणाशीही न बोलता जर भगवंताचं नामस्मरण केलं तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होतो. तर या मौनी अमावस्येला नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. याने तुमच्या घरातलं आजारपणसुद्धा कमी होईल, कटकटी कमी होतील, बाहेरची बाधा असेल, जर घराला वास्तूला नजरदोष झाला असेल तर तो सुद्धा हळूहळू कमी होईल. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता किंवा फक्त अमावस्येनंतर रोज हा उपाय केला तरी हरकत नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने करावा. नक्कीच घरातला त्रास, दुःख, दरिद्री कायमची जाईल आणि शांतता, सकारात्मकता घरात नांदेल. अगरबत्ती धूप ओवाळल्यानंतर उंबऱ्याला नमस्कार करावा आणि उंबऱ्याला तेच प्रार्थना करावी, माझ्या घरात वाईट बाधा, कटकट, संकट, दुःख, त्रास येऊ देऊ नये, घरच्यांना सुखात, समाधानात, आनंदात ठेव, अशी प्रार्थना करायची आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.